Ambernath शहरातील वृत्तपत्र विक्रेत्यांच्या विविध मागण्यांबाबत आज अंबरनाथ बदलापूर वृत्तपत्र विक्रेता संघाच्या वतीने नगराध्यक्षा तेजश्रीताई करंजुले पाटील यांना निवेदन सादर करण्यात आलं. या निवेदनात वृत्तपत्र विक्रेत्यांवर अतिक्रमणाची कारवाई करू नये, तसेच त्यांच्या व्यवसायासाठी कायदेशीर स्टॉलसाठी योग्य जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षापासून शहरातील वृत्तपत्र विक्रेते प्रामाणिकपणे नागरिकांपर्यंत वेळेवर वृत्तपत्र पोहोचवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य करत आहेत. वाचन संस्कृती जपण्यासाठी त्यांचे योगदान मोलाचे असून त्याची दखल प्रशासनाने घ्यावी अशी भूमिका संघाने मांडली. विक्रेत्यांनी ठाणे महानगरपालिका व बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या धर्तीवर शासन निर्णय अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांप्रमाणेच अंबरनाथमध्येही वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी विशेष योजना लागू करावी अशी विनंती केली. नगराध्यक्षा तेजश्री करंजुले पाटील यांनी विक्रेत्यांच्या मागण्यांची सविस्तर चर्चा करून कोणत्याही प्रकारची अन्यायकारक कारवाई होणार नाही याची दक्षता घेतली जाईल असे आश्वासन दिले. तसेच शासनाच्या नियमानुसार व मार्गदर्शक सूचनांप्रमाणे कायदेशीर स्टॉलसाठी योग्य जागा निश्चित करून आवश्यक परवानगी देण्याबाबत सकारात्मक भूमिका घेतली जाईल असे त्यांनी स्पष्ट केले. विक्रेत्यांच्या प्रश्नांचा पालिकेच्या सभेत योग्य रीतीने पाठपुरावा करून त्यांना न्याय मिळवून देण्यास आपण कटिबद्ध असल्याचेही त्यांनी सांगितले.
3-4 दिवसापूर्वी जी आमच्या पेपर विक्रेता स्टॉलवर जी कारवाई झाली, त्या संदर्भात आम्ही आज सगळे वृत्तपत्र विक्रेता अंबरनाथ शहराचे नगराध्यक्ष मॅडमना भेटून त्या कारवाईला कुठेतरी आळा बसावा यासाठी निवेदन देण्यासाठी आम्ही आज सगळे इथे आलेलो आहोत आणि आमचा निवेदन त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि ते आमचा भविष्यात नक्कीच विचार करतील याची आम्हाला खात्री आहे.
सगळ्या वृत्तपत्र अंबरनाथच्या वृत्तपत्र विक्रेत्यांच्या आलेले आहेत आणि त्यांनी एक निवेदन दिलेले आहे की त्यांचे अतिक्रमण विभागाने काही स्टॉल हटवलेले आहेत आणि त्यांना आता ते रजिस्टर्ड किंवा असं नगरपालिकेकडून काही करून हवं आहे. तर त्या नक्कीच आम्ही निवेदन स्वीकारलेलं आहे आणि त्याबद्दल लवकरात लवकर चांगला मार्ग काढून प्रत्येकाचं स्टॉलला रजिस्ट्रेशन किंवा जसं ठाणे महानगरपालिका असेल किंवा बृहन्मुंबई नगरपालिका महानगरपालिका आहेत, त्यांच्याकडे जशी सिस्टीम आहे तशा प्रकारची सिस्टीम आपल्या अंबरनाथमध्ये सुद्धा करून त्यांना व्यवस्थित सोय होईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
यावेळी अंबरनाथ बदलापूर वृत्तपत्र विक्रेता संघाचे अरविंद निकम, कुंदन जाधव, आशिष गुरव, अरुण निकम, विशाल ठाकरे, मकरंद सावंत, उमेश नाईक, सचिन देवरे उपस्थित होते. तसेच प्रिंट मीडिया समूहाचे न्याय दरबारचे संपादक अशोक नाईक, टाइम्स समूह, मिड डे, दैनिक भास्कर, हिंदुस्तान टाइम्स, पुण्यनगरी या वृत्तपत्राचे प्रतिनिधी व विशेष सहकारी अजय नायर उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.